हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत फुटलेल्या दुधापासून कलाकंद. तर बघू शकताय तुम्ही किती छान असं झालेलं आहे. तर एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, तर करायला घेऊया. तर मी दूध गरम करून घेतलं होतं, एक लिटर दूध आहे ते फुटलं. त्यानंतर त्याचं पाणी सर्व चाळणीमध्ये काढून घेतलं आणि जे दूध राहिलं होतं ते एका पॅनमध्ये काढून घेतले. त्याला पाणी सुटतं थोडंसं गरम झाल्याच्यानंतर. तर मी त्याच्यात विलायची पावडर टाकले थोडंसं आणि चवीपुरती साखर, जसं आपल्याला गोड आवडतं तसं. तर आता पाणी थोडंसं सुटलं की एकदम कोरडं करून घ्यायचं आहे हलवून हलवून हलवून, कारण बऱ्याच वेळ साखर टाकल्याच्या नंतर पण पाणी सुटतं, कलर बदलतो त्याचा. आणि तुम्ही फुटलेल्या दुधाचं काय करता मला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान असं कलर आलेला आहे, पाणी पूर्ण आटले. आता आपण गॅस बंद करून घेऊया. एखादा डब्बा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेतलेत, कोणतेही ड्रायफ्रूट टाकून घ्या आणि थोडंसं त्याला गरम असतानाच ठेवायचं आहे, दाबून चांगलं प्रेस करायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे, एक एक दोन घंटे ठेवा आणि नंतर काढून घ्यायचं आहे आपल्याला. वरतून पण थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेत आहे बघा आणि थोडंसं त्याला दाबून घ्यायचं आहे. आणि आता आपण डब्बा बंद करूया आणि फ्रीजमध्ये एक ते दोन घंटे ठेवूया. तर काढल्याच्या नंतर आपलं खूपच छान असं कलाकंद रेडी झालेलं असेल. तर बघू शकता मी फ्रीजमधून काढून घेतले, आता काढून घेऊया डिशमध्ये. तर एकदम भारी असं कलाकंद झालेलं आहे. जर रेसिपी आवडली तुम्हाला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा मी तुम्हाला कट करून दाखवते, एकदम छान झाले चवीला, तर एकदम भन्नाट झाले, तर नक्कीच करून बघा. अजून एक पीस करून घेऊया. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.